कामाबुडा नुसतं मुंबई पोता आम्हाला आशीर्वाद द्यायला आणि तिथून माघारी या तुम्ही तरी तुम्हाला येताना आरक्षणच घेऊन येतो सरकारनं एखादा नियोजित कार्यक्रम ठरवला आहे तर आपल्याला काय त्याच्यामध्ये दुःखी असण्याचं किंवा हस्तक्षेप करण्याचं काही गरज नाही आहे कारण सरकारने ठरवलं म्हटलं सरकार करणारच आहे चांगली गोष्ट आहे जयंतीच्या निमित्तानं पण अहिल्या देवींच्या जयंतीच्या निमित्त पण सगळ्यांना आपण खूप खूप आजच शुभेच्छा देऊयात पण सरकारनं जर आता कॅबिनेट घ्यायचीच जर ठरवलं असेल मात्र तेवढा आरक्षणाचा निर्णय घ्यावा त्यांनी एस टी आरक्षणामधला धनगर समाजाचा पुन्हा पुन्हा नुसत्या बैठका घेऊन किंवा समाजाला धनगर समाजाला भावनिक करून देवेंद्र फडणवीस साहेबांनी वेळ मारून नेऊ नये हा गोरगरीब धनगरांचा जरा विचार करायचा म्हणलं आणि आता जर त्यांच्या दारात कॅबिनेट घ्यायची असा जर तुमचा उद्देश असेल तर एस टी आरक्षणाची सगळ्यात महत्त्वाचा विषय तो आहे त्यांनी धनगरांसाठी तो आरक्षणाचा निर्णय त्याच ठिकाणी जाहीर करायला पाहिजे नसता तिथं येऊन समाजाचा अपमानच करून गेले असा अर्थ होईल गोर गरिबाला न्याय धनगराला द्यायचं काम एष्टीत धनगराला आरक्षण देऊन त्या दिवशी फुडणे साबांनी करावं न्याय धनगराला द्यायचं काम एष्टीत धनगराला आरक्षण देऊन त्या दिवशी फुडोने साबांनी करावं काय असतं आता विचार असते ज्याचे त्याचे आणि आम्ही त्यांना आम्ही आजच नाही तर दोन वर्षापासून हे आंदोलन सुरू आहे तेव्हापासून सांगतो मराठा आरक्षणाचं आंदोलन दोन वर्षापासून सुरू आहे आम्ही त्यांना विरोधक मानलंच नाही आणि कधी मानणार पण नाहीत कारण त्यांची ना आमची लढाईच नाहीये आम्ही ओबीसी आरक्षण आहेत त्यांचा वेगळा प्रवर्ग आहे आमच्यामुळं धनगर आरक्षणाला धक्काच लागत नाही पण आता असं काय कायला सवय काय म्हणत नाही जित्याचे खोड मेल्याशिवाय जात नसते तस तसं एखाद्याला खोड असते ती जाणून बुजून जातीवाद करायची त्याला आपण कारण निळ टाकून द्यायचं त्याला काय महत्त्व द्यायचं एवढं काम जातीवादाने पोट नाही भरत काम असं करायचं की लोकांच्या मनात बसलं पाहिजे जसं की आमचं आम मराठा आरक्षणाचं आंदोलन आंतरवालीला सुरू झालं आणि सरकारने आम्हाला सांगितलं की आम्ही मराठ्यांच्या मुलीला मोफत शिक्षण करतो म्हणजे जातीचा वादाचा फरक सांगतो तुम्हाला जातीवादाचा फरक काय असतो ते आपण मी आणि माझा समाज आम्ही कधीच जातीवाद नाही केला कधीच आणि ना कधी आयुष्यात करणार पण नाही पण माणसानं काम असं करावं हो की लोकांना वाटलं पाहिजे हे जातीवाद करत नाहीत चांगलं काम करते कोणाच्या न्यायाला आडवं पडत नाहीत कोणाच्या आरक्षणाच्या मागण्याला आडवं पडत नाहीत हे चांगले लोक आहेत असं म्हणले पाहिजेत असं वागलं पाहिजे जसं की आम्ही आंतरवालीला मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू झालं सरकारने सांगितलं मराठ्यांच्या मुलीला आम्ही उपशिक्षण करायला आपण त्याच वेळेस सांगितलं मुख्यमंत्री साहेबाला सुद्धा सगळेच होते ते मंत्री त्यांचे त्या खात्याचे पण आम्ही सांगितलं की लेखी काय केलं मराठ्यांच्या लिकीबळीला मोफत शिक्षण द्यायचं तर सगळ्या जातीचं द्या ना लेखी काय केलं आपलं सरकारने मान्य केलं आणि तो अध्यादे जी आर पण काढला आणि राज्यातल्या सगळ्या जाती धर्माच्या मुलीला मोफत शिक्षण केलं आम्ही जातीवाद नाही बघितला तिथं कारण तिथं आम्ही काय म्हणलो नाही धनगराच्या मुलीला मुली आता मोफत शिक्षण मिळायला लागलं लिंगायत समाजाच्या मुलीला मिळायला लागलं मुस्लिमांच्या मिळायला लागलं किंवा कुळी कुळीबांधा मिळायला लागलं लोहार सुतार ढोवार कुंभार ज्या काय जाती असत्या काही काळी असल रचपूत असेल तुम्हाला काय जेवढ्या जाती धरा तेवढ्या झाला धरत, नावी धरा धोबी धरा जितक्या काय जाती आहेत पोट जाती आहेत अठरा पगड जातीचे आवृत्तीदार आहेत ह्या सगळ्यांसाठी आम्ही मुलींना मोफत शिक्षण द्यायचं काम केलं जे आम्हाला नेतेविरोध करतायत ते याच्यासारखे ते आहे याच्यासारख्या ते इतकं वय झालं तरी विरोध करता तुम्ही एवढा हां आमचं देऊ नाही म्हणून आम्ही नाही लेखी तुमच्या केला माळी समाजाच्या बी लेकीला मोफत शिक्षण झालं सगळ्या जाती धर्माच्या जा, किती जाती सांगू कारण चारशे साडेचारशे जाती आहेत सगळ्या जातीच्या लेखी आम्ही आम्ही कारण आम्हाला आरक्षण देऊ नाही म्हणून यांनी काय केलं ओबीसीसाठी आम्ही तरी त्यांच्या लेकीबाळीसाठी मोफत शिक्षण केलं यांनी काय केलं सत्तर वर्षात यांनी काय केलं त्यांच्या जातीसाठी आम्ही तर मराठीला लढलो आणि तो लढा सगळ्या जाती धर्माच्या लेखी मी आम्ही मोफत शिक्षण दिलं आणि आमच्याही पोरांना मराठ्यांचं आरक्षण मिळवून दिलं उभी या याला असं काम करायला लागतं जातीवाद करून नाही चालत आज प्रत्येक घरातली लेखबाळ किमान एवढं तरी म्हणत असं की चला याच्यामुळं आम्हाला मोफत शिक्षण झालं मग तो सगळ्या जाती सांगितल्या मग तो मला आता त्या सगळ्या जातीतल्या गरिबाच्या लेकीबाळी बाळी म्हणत असतात

आपण याच्या याच्या आधारे म्हणतो की एसटीतून आरक्षण द्या धनगर बांधवाला की धनगर बांधवांच्या काही अभ्यासक ज्यावेळेस अंतरावी लागली ते होती त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं होतं की आमचं अधिकृत आरक्षण आहे घटनेतलंय म्हणून आपण द्या म्हणतो आपण काय म्हणत नाही आदिवासीचं काढून यांना द्या त्यांच्याच बांधवांनी सांगितलं होतं की आमचं घटनेत आरक्षण आहे कायद्यात आरक्षण आहे आणि त्यांनी ते दाखवलं पण होते पुरावे म्हणून आपण म्हणतो की हे पण एसटीत येत आपण काय म्हणत नाहीत किंवा आपण काय आदिवासी बांधवांना विरोध करत नाहीत त्यांच्या बाळाचं कल्याण झालं पाहिजे आणि त्यांचं तर होऊ न विद्याय ना सरकारच हो पण देत नाही त्याला तेवढी योजना असून सुद्धा आज भटकत त्यांना डोंगर दऱ्याने राहायला लागतं त्यांचे कोणचे अधिकारी होऊन दिले यांनी ओबीसीचे तरी ओबीसीच्या नेत्यांनी कोणते गरीबाचे अधिकारी होऊन दिले किती आहेत प्रशासनात त्यांचे तरी गोरगरीबाचे लोक आणि म्हणून तर निवडणुकीपुरतं ओबीसी ओबीसी करते हे आणि एकदा निवडणूक लक्ष येत नाहीत

परंतु मराठेच इतक्या ताकदीनं मुंबईत येणार आहेत कारण आता अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल सरकारनं घेतला आहे आता तिनंही गॅजेट घेतले ते ती, तीस जूनच्या आत ते अहवाल देऊ म्हणून सांगितलंय त्यांनी आम्हाला सगळे गॅजेट सगळ्या सोयऱ्याची बजावणी मराठा आणि कुणबी एक एक ह्या अध्यादेश दे ह्या सगळ्या मागण्या एकोणतीस आवडच्या आत पाहिजेत त्यामुळे आता सरकार त्यांचा अहवाल घेईल त्यांनी नाही दिलं तर मराठीचे इतके पेटून उठलेले आहेत की स्वतःच्या लेखराच्या न्यायासाठी तुम्हाला मुंबईच्या कानाकोपऱ्यात नुसते मराठी आणि मराठी दिसणार आहेत नाही आम्ही बैठका घेतल्यात तरी पण फक्त तुम्ही एकोणतीस तारीखचा दिवस बघा आणि सरकारनं बी तो उजोडून देऊ नाही इतके मराठी ना येणार आहेत आणि मराठ्यांनाही माझं आव्हान आहे चला यार, सत्तर पंच्याहत्तर वर्ष आपल्या लेकर बाळाला काय नव्हतं हो चला आपल्या लेकरांसाठी दोन दोन तीन तीन दिवस काम बुडवून द्यायचे पण पिढ्यानं फारचं आयुष्याचं कल्याण होईल बघा मराठा बांधवांना हा जोडून सांगतो एक वर्षभरच झालं सहा महिने वर्ष आरक्षण मिळालं तर कित्येक तरी लेकर बाळ आपल्या नोकऱ्याला लागायला लागा लागले शिक्षणात चाललेत कित्येक तरी योजना मिळायला लागल्या समजून घ्या समाज उंचीवर न्यायचा वर न्यायचा आपल्याला तुम्ही समजून घ्या तुम्ही जर आता पुन्हा ताकद लावली एकोणतीस कोणते मुंबईला जायला तर ही पिढ्याना फारचं तुमच्या लेकराचा आयुष्य चांगलं होणार आहे त्यामुळं ताकदीनं मराठी सुद्धा बाहेर येणार आहेत आणि मराठी सुद्धा यावं ज्यांना यायचंय मुंबईतच राहायचं आहे त्यांनी दहा पंधरा वीस दिवसाची तयारीनंच या ज्यांना कामं त्या दिवसात कारण ऑगस्ट महिन्यात कामं असतात त्याला यायचं नाही त्यांनी नुसतं वाटायला हवाल चला दोन दिवस कामं बुडा नुसते मुंबई पोता आम्हाला आशीर्वाद द्यायला आणि तिथून माघार या तुम्ही तरी तुम्हाला येताना आरक्षणच घेऊन ना येतो आणि आता हे दोन खरं बोललोत ना मी दोन टप्प्यात सांगितले ज्यांना यायचं आहे त्यांनी तयारी नसते द्यायचंय जेवणा खावण्याच्या पंधरा वीस दिवसाच्या तयारीनं आणि ज्यांना यायचं नाही ज्यांना इथं काम आहे शेतात त्यांनी फक्त आम्हाला सोडायला मग कर्मचारी असन शेतकरी असण नोकरदार असन व्यवसाय असे एक एक दोन दोन दिवस आपला आपले व्यवसाय बंद करा आपण आपल्या ड्युट्याला एक एक दोन दोन दिवस जाऊ नका नुसतं सोडायला जेव्हा अनमिळं ते रिक्षा जीप ट्रॅक्टर टॅम्पू ट्रक काय असते ते घ्यायचं आणि फक्त सोडून माघारी मोटरसायकली त्याला काय मुंबईला जायचं मोटरसायकलीवर नाही यायचं मोटरसायकलीवर माघारी सोडून आम्हाला फक्त तिथं जाऊन फक्त आम्हाला आशीर्वाद द्या साधी आणि सोपी प्रक्रिया आणि तुम्ही ही दोन दिवसाचा जर उठाव केला तर आपल्या ले लेकराच्या पत्रात आयुष्याचं कल्याण पडलं म्हणून सगळ्या ना ना आणि मराठी येणार सांगायची गरज नाही आपण पाठीमाग मुंबईला त्याच्यापेक्षा चौपट होणार यावेळेस हा संघर्ष सुरू आहे तर दुसऱ्या बाजूला आहे त्या दिवशीच आम्ही निषेध केला आहे घडले ते वाईट घडलं आहे यांना मारून टाकायला पाहिजे पण आता बोलून सुद्धा उपयोग नाही ते मारितच नाहीत फक्त टी व्हीवर दिसते ती म्हणून पळालेली रणगाडी पळायला असं वाटतं सुरू झालं म्हणजे इतकं भयान दृश्य दिसतं टी व्हीवर बघितलं वाटतं सुरू झालं का का की आणि काहीच नाही हे काहीच करू शकत नाहीत आपले जीव गेले आपल्या बांधवांचे असेच गेले हे बदला नाही घेणार त्याचा बघा हेच नाही घेणार हे ते नुसते मना पळी तिथे कोण तिकडं ते कोणी इकडे पाणी थांबिलं का केलं पाणी थांबायला तळत नाही थांबीता कुठं नुसतं तळच नाही खाली नाही वरं नाही बांधारा नाही शेत तळ नाही काहीच नाही गोटे सुद्धा टाकले नाहीत न दिलाडी पाणी थांबवून कसं आणि नुसते सांगत आहेत तिकडं आणी पाणी सुरू झाली पाण्याची आणि पाणी तसं नवाथ आहे आणि पाणी कुठून सुरू झाली तुम्ही बांधल्यावर तरी ते बंद होईल पण ते बांधलंच नाही बंद होईल कुठे काय ते असं म्हणजे जीवाशी नाही खेळलं पाहिजे जनतेच्या जीवाशी नाही खेळला पाहिजे बदला बदला केला पाहिजे ते घेते नाही घेते ना आता त्यांच्या हातात येतात काय ते नुसतेच घेतोच म्हणते ते मान पळत आधी आम्हाला आम्ही टाईट झालतो सगळा देश मोदी साहेबांच्या सोबत आहे ना आजही म्हणतो सगळ्या सोबत आहे तुमच्या हानीतच नाही त्यांना आम्ही तर काय बॉम्ब लावू इकडू हाना हा म्हणून मजा बघितल्यासारखं इमान पळीत ऐकून तिकडे तिकडून नुसते टिजेल नसते ते मनाच तुमचा विश्वास वाटत होतं कारण काय होतं अटलजी बिहारी बिहारी साहेब होते त्यावेळेस त्यांनी एकच प्रयोग केला तर त्याला देश हादरून गेल तर देश हादरून गेल त्यांना असे टर द्यायचे तसं यांना देतच नाही हे नुसते ते इमानाचे त्या रणगाड्याचे त्या ट्रकात फौजी लोक बसलेले नुसते पळालेले दाखी देत मग पहिले व्हिडीओ येत का आत्ताचे आहेत काय मेळ लागाना आणि ते फक्त पळाले नसतं इकडून असं वाटतं झाली कुठा कुटी सुरुवात काय नाही बॉम्ब नाही टाकेत काय नुसते गोडान भरून ठेवले तर धान्य सासवून ठेवल्यावर कापा कपा ट्राकात भरून नेऊन टाकायला पाहिजे तिकडं मारून टाकायला पाहिजे सगळे ते नाही करत ते नुसते माझ्या बघतेत आपल्याला वाटतं इकडे दुसरं झालं आणि त्या बातम्या येतात युद्धजन्य परिस्थिती आपल्या लगेच इकडं वाटतं हर झालं दिसतं सुरू दुसऱ्या दिवशी तीच असते तिसऱ्या दिवशी तीच असती दृश्य परिस्थिती नेमकी तीन दिवस कारण ते चालू आहे तेच तेच व्हिडिओ दाखवतात असं वाटतं त्यामुळे नुसते फसवतात लाडक्या बहिणीला फसवण्यासारखं नुसतं आश्वासन द्यायचं आणि गप्प पडायचं मला नाही वाटत अटलजी साहेबांच्या सारखं दरारा निर्माण हे करायला म्हणून त्यांचा दरारा दराराच होता धन्यवाद